नमस्कार. अर्जुनने साक्षीच्या विरोधात असा काही पुरावा मिळवलेला असतो, तो जर पुरावा कोर्टात सगळ्यांसमोर सादर केला तर निश्चितच या साक्षीला जज साहेब योग्य ते शिक्षा देतील आणि त्यानंतर या केसचा निकाल हा 100% लागलेलाच असणार आहे, हे आता अर्जुनला खात्रीपूर्वक वाटत असतं. आणि अशातच आपण पाहतोय चैतन्य म्हणत असतो, अर्जुन अरे काय चाललंय तुझं, कसला विचार करतोयस? ही विचार करायची वेळ नाहीये, तर विचाराला कृतीत उतरवण्याची वेळ आहे. त्यावर अर्जुन म्हणत असतो, चैतन्य हे बघ हे काय आहे. त्यावर आता चैतन्य ते पाहतो आणि लगेचच बोलू लागतो, अरे अर्जुन हे ॲक्च्युली जरा ओळखीचं वाटतंय मला, कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय. त्यावर मात्र आता थेट अर्जुन म्हणत असतो, तुला तर नक्कीच हे ओळखीचं वाटणार, कारण तू ज्या व्यक्तीच्या एवढ्या जवळ होतास मध्यंतरी त्याच व्यक्तीचं हे पेंडंट आहे आणि तेही अर्धवट तुटलेलं. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट चैतन्य म्हणत असतो, अच्छा अर्जुन आता माझ्या लक्षात आलं, तुला असं म्हणायचं आहे का हे पेंडंट साक्षीचं आहे? त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, अगदी बरोबर ओळखलंस तू, आता या साक्षीला आपण योग्य ती शिक्षा मिळवून देऊ शकतो. त्यावर चैतन्य म्हणत असतो, तुला कुठं भेटलं हे पेंडंट? त्यावर अर्जुन म्हणत असतो, चैतन्य आपल्याला आता लवकरात लवकर कोर्टात पोहोचायला हवं आणि त्यासाठी आपल्याला आता इथून तयारी करून निघावं लागेल. आपण इथे जर बोलत बसलो ना तर खरंच आपण योग्य वेळी कोर्टात पोहोचू शकत नाही, त्यासाठी तुला कोर्टात गेल्यानंतरच सगळं काही कळेल. हे वाक्य ऐकल्यावर आता चैतन्य म्हणत असतो, ठीक आहे. आणि मग दोघांनी आवरा आवर करत थेट आता कोर्ट गाठलेलं असतं. आता तिथे आधीपासूनच आलेल्या महिपत, साक्षी, ॲडव्होकेट दामिनी या सगळ्यांनी आता अर्जुनला पाहिल्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट ॲडव्होकेट दामिनी म्हणत असते, काय ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार आज पूर्ण तयारी करून आलात ना? त्यावर आता अर्जुन मात्र मूग घेऊन गप्प असतो. आणि अशातच आपण पाहतोय थेट महिपत म्हणत असतो, ओ वकिलीनबाई, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारांना कमी लेखता का तुम्ही? त्यांच्याकडे काही ना काही अशी सुपर पॉवर आहे ना, त्याने ते अक्षरशः कोर्टाचा निकाल अशा पद्धतीने फिरवू शकतात. त्यावर मूग गिळून गप्प असलेल्या अर्जुनला पाहून ॲडव्होकेट दामिनी म्हणत असते, अहो महिपतराव तेवढं सोपं नाही आहे ते. आज कोर्टाचा जो काही निकाल लागणार आहे ना तो फक्त आणि फक्त आपल्याच बाजूने आणि अर्जुनची चांगलीच गोची होणार आहे, तोंडावर आपटणार आहे तो. आणि अशातच आपण पाहतोय अर्जुनने आता या लोकांना काही न बोलता थेट आतमध्ये कोर्टात जात जज साहेब आल्यानंतर आता केसला सुरुवात झालेली असते. अर्जुनने जज साहेबांकडे परमिशन मागितलेले असते, जज साहेब मला मिस साक्षी शिकरे यांना विटनेस बॉक्समध्ये बोलण्याची परमिशन देण्यात यावी.
तेव्हा आता जज साहेब म्हणत असतात, परमिशन ॲडेड. आणि लगेचच आता साक्षीला विटनेस बॉक्समध्ये यावं लागतं. त्यावर आता थेट अर्जुन म्हणत असतो, मिस साक्षी शिकरे, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. त्या प्रश्नाचं तुम्ही खरं खरं उत्तर द्याल अशी मी आशा बाळगतो. त्यावर लगेचच आता साक्षीने मान डोलावलेली असते आणि अशातच अर्जुन म्हणत असतो, तुमच्या गळ्यात जे पेंडंट आहे ते पेंडंट तुम्हाला कोणी दिलं किंवा तुम्ही कुठून घेतलं? हे वाक्य ऐकल्यावर साक्षी म्हणत असते, हा काय प्रश्न आहे? त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, मी तर फक्त तुम्हाला प्रश्न विचारणार, त्या प्रश्नांची उत्तरं देणं तुम्हाला बंधनकारक आहे, उलट प्रश्न विचारायचा नाही हे लक्षात ठेवा. त्यावर लगेचच आता नाईलाज असतो या साक्षीला थेट अर्जुनच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देणं बंधनकारक आहे हे कळल्यावरती बोलत असते, हो मी देते उत्तर. त्यावर अर्जुन म्हणत असतो, सांगा मग हे पेंडंट तुम्हाला कोणी दिलं किंवा कुठून घेतलं तुम्ही? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता ही जी साक्षी म्हणत असते, हे माझ्या आईने दिलं आहे. त्यावर अर्जुन म्हणत असतो, शक्यच नाही. त्यावर आता थेट साक्षी म्हणत असते, हे शक्य नाही बोलणं तुम्हाला कसं काय जमतं? मी म्हणते ना माझ्या आईने दिलं आहे तर माझ्या आईनेच दिलं आहे. त्यावर अर्जुन म्हणत असतो, अहो ठीक आहे, मानलं तुमच्या आईने दिलं आहे, पण तुम्ही असं अर्धवट तुटलेलं पेंडंट कसं काय घालू शकता? आणि एखादी आई आपल्या मुलीला असं अर्धवट तुटलेलं पेंडंट कसं काय देऊ शकते? जज साहेब पॉईंट नोटेड करा. त्यावर लगेचच आता जज साहेब लेखणीने काहीतरी लिहितात. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता ॲडव्होकेट दामिनी स्वतःशी बोलत असते, या अर्जुनने आज जर वेगळीच खेळी खेळली तर मात्र आज या केसचा निकाल माझ्या बाजूने लागताना जरा मुश्किल दिसतोय. आणि अशातच आता थेट ॲडव्होकेट दामिनी उठते आणि म्हणत असते, जज साहेब हे काय चाललंय? ॲडव्होकेट सुभेदार माझ्या अशीसला खूपच वेगळ्या पद्धतीने जज करायचा प्रयत्न करतायत, त्यांचं माथा भरकटण्याचा प्रयत्न करतायत, कृपा करून त्यांना बसायला सांगा. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, जज साहेब हा माझ्या तपासणीचा एक भाग आहे, त्यामुळे तुम्ही ॲडव्होकेट दामिनीला खाली बसायला सांगा. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट आपण पाहतोय जज साहेबांनी ॲडव्होकेट दामिनीला खाली बसायला सांगितलेलं असतं. आणि अशातच आता अर्जुन म्हणत असतो, चला मग साक्षी शिकरे सांगा, तुमच्या आईने तुम्हाला अर्धवट तुटलेलं पेंडंट का दिलं? त्यावर आता साक्षी म्हणत असते, हे पेंडंट अर्धवट तुटलेलं आता आहे, पण याआधी हे पेंडंट पूर्ण होतं. त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, अच्छा मग सांगा या पेंडंटचा तुटलेला भाग तुमच्याकडे आहे का किंवा तो कुठे आहे? त्यावर साक्षी म्हणत असते, ते मला माहिती नाही, कुठेतरी पडलं असेल. त्यावर अर्जुन म्हणत असतो, कुठेतरी म्हणजे नेमकं कुठे पडलं हे तुम्हाला माहिती नाही का? त्यावर मात्र आता साक्षी म्हणत असते, नाही माहिती, आता दुसरं काहीतरी विचारा. त्यावर आता थेट अर्जुन म्हणत असतो, जज साहेब हे नोट करा की हिला पेंडंटचा पडलेला तुकडा कुठे आहे माहिती नाही. त्यावर आता थेट जज साहेब म्हणत असतात, अर्जुन सुभेदार डायरेक्ट पॉईंटवर या, तुम्हाला काय म्हणायचं आहे ते, तुम्ही केसला जास्त वेळ फिरवण्याचा प्रयत्न करत आहात असं आम्हाला वाटतंय. त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, जज साहेब ज्या दिवशी विलासचा खून झाला ना त्या दिवशी साक्षी शिकरे तिथेच होती, पण ती हे मान्य करत नाहीये. पण तसा पुरावा मी आता कोर्टासमोर सादर करतो, त्यानंतर या साक्षी शिकरेला तुम्हाला कायमस्वरूपी फाशीची शिक्षा सुनावावीच लागेल. त्यावर मात्र आता थेट अर्जुनने पुढं असं म्हटलेलं असतं, विलासचा खून जेव्हा झाला त्या ठिकाणी या पेंडंटचा अर्धा भाग सापडलाय मला आणि तो आता माझ्याकडे आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता ॲडव्होकेट दामिनी चांगलीच हादरते. साक्षी ही खूप घाबरते. तिला कळून चुकलेलं असतं की अर्जुन जे काही बोलतोय ते चुकीचं बोलणार नाही आणि जर त्याच्याकडे पेंडंटचा अर्धा भाग असेल तर मात्र आज केसच्याला चांगलाच वेगळा कलाटणी मिळणार आहे. आणि अशातच आता जज साहेब म्हणत असतात, अर्जुन सुभेदार, तुमच्याकडे जर पेंडंटचा अर्धा भाग असेल तर आम्हाला दाखवा. आणि त्यानंतर थेट अर्जुनने आता चैतन्यला समोर बोलवत ते पेंडंटचा अर्धा भाग मागितलेला असतो. चैतन्य लगेचच आणून देतो आणि लगेचच आता अर्जुनने जज साहेबांकडे तो दिलेल्यावर जज साहेब ते बघतात. जज साहेब म्हणत असतात, हो, हा तर पेंडंटचा अर्धा भाग आहे आणि तो साक्षीच्या गळ्यात घातलेल्या पेंडंटशी मॅच करतोय. त्यावर लगेचच आपण पाहतोय जज साहेब म्हणत असतात, म्हणजे ज्या दिवशी विलासचा खून झाला त्यावेळेला मिस साक्षी शिकरे स्वतः तिकडे होत्या आणि त्यांनीच विलासचा खून केला आहे हे तात्पुरते सिद्ध होत आहे. त्यावर मात्र आता ॲडव्होकेट दामिनी उठते आणि म्हणते, जज साहेब, कोणताही निकाल देण्याआधी जरा विचार करा, खरंच असं काही असू शकतं का, कारण आपण सगळ्या बाजूंनी विचार केला पाहिजे. त्यावर लगेचच आपण पाहतोय फायनली अर्जुन म्हणत असतो, जज साहेब, आता निर्णय तुम्हाला द्यायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आता तरी फायनल निकाल लागला पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.